नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर खूपच आमच्या तुळशीपाशी तुळशी उगवले ते आणि तुळस ही खूप गुणकारी औषधी आणि वातावरण शुद्ध करणारी आयुर्वेदिक आहे आणि आपल्या त्या तुळशी देवीचं बी महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर असू द्या, आपलं पहिलं व्हिडिओ जे लिस्टमध्ये आहेत ते खूप जणांनी बघितलेत, लाईक आले ते आणि आपल्या चॅनलचं ग्रोथ वाढायला लागला आहे, सबस्क्रायबर भरपूर झाले ते, पण आपल्या चॅनलचा वॉच टाईम वाढ नाही, त्यामुळं प्लीज माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि आता पाठीमागचा व्हिडिओ एका स्त्री शक्तीचा जो मी घटस्थापना झाल्यानंतर काढलेला आहे बघा. खूप खतरनाक घटना घडलेली जी खरीखुरी आहे, जी माझ्या जवळच्या व्यक्तीने सांगितली होती ती तुम्हाला मी सांगितली. तर त्या स्त्रीने स्वतःचा 25 वर्षाचा मुलगा भावकीतल्यांनी मारून टाकल्यानंतर कसं स्वतःचं अस्तित्व तयार केलं, दुसऱ्या जुळ्या मुलांना जन्म दिला, ते बी वयाच्या 48व्या वर्षी. असं ती खूप छान अशी घटना. तर ती घटना, ती व्हिडिओ बघा आणि आपल्या आजच्या व्हिडिओला बी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आजचा सुरू करूया. पुणे पुणे म्हणलं तर सगळीकडनं पुणे, तिथे काय उणे, भरपूर कॉलेजेस, भरपूर नोकऱ्या, रहदारी आणि खूप एरिया कवर केलेला आहे बघा पुण्याच्या इथं जागेने. तिथलीच घडलेली घटना ही. कोथरूड, पुण्यातील कोथरूड या ठिकाणी दुपारच्या 12 वाजल्या होत्या. दिवस होता दसऱ्याचा आणि अशा पावन मुहूर्तावर खूप वाईट. आणि आजकालची तरुण पिढी ही स्वतःकडे पैसा आला किंवा स्वतः कमवायला लागली, स्वतःला खूप शहाणी समजतात बघा. जगाला तर किंमत देतच नाही ती, पण स्वतःच्या आईवडिलांनी ज्यांना लहानाचं मोठं केलं आहे, हे दिवस त्यांना चांगलं दावलेत, स्वतःच्या पायावर स्वकर्तृत्वावर उभं राहिलेत, उभं केलं आहे, त्यांना लगेच विसरून जातात आणि आरेकार्यावर येतात. असाच हा 35 वर्षीय सचिन जो वरच्या मजल्यावर होता, खाली वडील बसले होते, दुपारचे 12 वाजले होते आणि तो TV बघत TVचा आवाज मोठा करून बसला होता. मग वडिलांनी त्याला आज्ञा दिली की तू TV बंद कर आणि माझ्या डोळ्यात ड्रॉप टाक. त्यांना डोळ्याचा त्रास होता वडिलांना. मग साधं आणि सोपं होतं, TVची बटणं बंद करायची. आपल्या आईवडिलांपेक्षा आपल्याला जीवनात काहीच श्रेष्ठ नाही नसलं पाहिजे, देवसुद्धा नसला पाहिजे श्रेष्ठ.
पैसा, हे शरीर ते तर लांबच राहिलं, पण आपला देव किंवा ही सृष्टी ह्याच्यापेक्षा सगळ्यात जर कुठल्या माणसाचं माझ्या मते त्याच्यासाठी स्वतःचं आईवडील खूप श्रेष्ठ आहेत. आणि त्यांनी खाली बोलवल्यानंतर तो TV बंद करायला लावली म्हणून तो खाली रागाने आला आणि त्यांनी भांडणं चालू केली वडिलांसोबत. भांडणं दोघात भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर त्याला खूप राग आला. इतका राग आला की तो किचनमध्ये गेला आणि त्याने चाकू आणला आणि चाकूने वडिलांवर, स्वतःच्या वडिलांवर जन्म दिलेल्या, लहानाचं मोठं केलेल्या वार केलं. चाकूने वार केलं, डोक्यात वार केलं, हातावर वार केलं, गळ्याला वार केलं आणि त्या वारात जागीच मृत्यू त्याच्या वडिलांचा झाला. मृत्यू झाल्यानंतर जवळच पोलीस स्टेशन होतं. आईने फिर्याद दिली आणि पोलिसांनी त्याला पकडून सचिनला नेलं. खूप केविलवाणा प्रकार आहे हा. जर मित्र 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 असते ती आणि मित्र बापाच्या नावाने एकामेकाला हाका मारते ती. हाका मारल्या ह्या सचिनसारख्या मुलांना हसू येतं. आणि जो बाप फक्त TV बंद कर म्हणला, डोळ्यात ड्रॉप टाक म्हणला, त्याने आज्ञा दिली, ती आज्ञा पाळण्याऐवजी जर त्याला जाऊन चाकूने त्याचा जीव घेत असेल तर असला मुलगा जन्माला पोटी न आलेला बरा. आणि ह्याला जबाबदार आईवडीलच आहेत बघा, कारण की लहानपणी मुलांना संस्कार देणं आईवडिलांच्या हातात असतं. काही आपल्या देशात अशा स्त्रिया आहेत की कितीही मोठी मुलाने चूक केली, शिक्षा तर दूरच राहिली, त्याला समज तर दूरच राहिली, पण त्या मुलांच्या बाजूनं उत्तर उभ्या राहून नवऱ्याच्या विरोधात जाऊन बोलतात. मान्य आहे तुमचा पोटचा गोळा आहे, पण तो जर चुकला तर बाप जर शिक्षा देत असला किंवा बाप काही त्याला बोलत असला, तुम्ही फक्त शांत राहा, ऐकून घ्या काय म्हणते ती. तसं न करता अति लाडाने मुलं बिघडतात आणि त्या बिघडण्याचा परिणाम आता ह्या सचिनचं भविष्य पुढं काय आहे हो? बापाला मारलं, बाप मरून गेला आणि ह्या जेलमध्ये आता हे 20 वर्ष सुटत नाही किंवा ह्याला फाशी शिक्षा लागणार आहे. किरकोळ कारणावरनं एवढ्या जर शेवटच्या टोकाला मुलं एवढा राग अनावर होत असेल तर अवघड आहे आपल्या देशाचं. कलियुग खूप जवळ आलेलं आहे. कलियुगातल्या घटना आहेत ह्या, जी मी तुम्हाला सांगते ना, एकही घटना खोटी नाही आहे. ज्या माझ्या जवळच्याने सांगितलेल्या असतात किंवा मी मोबाईलवर बघितलेल्या असतात त्या, जे सध्या घडलेल्या असतात त्या. त्यामुळं खूप अवघड आहे दुनियाचं. लय टेन्शन घ्यायचं नाही, पण मस्त जगायचं, सुखात जगायचं. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि हसत राहा, आनंदी राहा आणि आपल्या चॅनल बघत राहा.